उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहे. बाहेरून आल्यावर मस्त थंडगार काहीतरी प्यावंसं वाटतं. तर आज आपण मस्त थंडगार आणि हेल्दी असा बदाम शेक बघणार आहे, ते पण बाहेरच्यापेक्षा बेस्ट क्वालिटीवाला. त्यासाठी मी इथे तीन पावशेर दूध घेतलेलं आहे. हे दूध आता मी गॅसवर तापायला ठेवलं आहे. त्यातलं तीन पावशेरमधलं बाकी थोडं दूध मी आता साईडला काढलं आहे. त्यात आपल्याला क्लस्टर पावडर मिक्स करून घ्यायची आहे. तीन पावशेर दुधासाठी तीन चमचे क्लस्टर पावडर घेतलेली आहे. आता थोडं थोडं दूध घालून आपल्याला ही क्लस्टर पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे गठुड्या पडणाऱ्या नको. आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण थोडं थोडं दूध ॲड करून घ्यायचं, जसं तुम्हाला कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे बघू शकतात तुम्ही. आता आपण जे गॅसवर दूध ठेवलेलं आहे त्याला देखील उकळी आलेली आहे. आता त्यात मी क्लस्टर पावडरचं मिक्स केलेलं दूध घातलं आहे आणि चमच्याने एकसारखं हलवत राहायचे, कारण क्लस्टर पावडरचं दूध टाकल्यानंतर आपलं दूध हे हळूहळू घट्ट होत जातं, अगदी बदाम शेकसारखं. त्यासाठी आपल्याला एकसारखं हलवत राहायचे, नाही तर भांड्याच्या खाली तळाला ते चिटकून जातं. आता यात मी साखर घालते आहे. साखर देखील आपल्याला दूध जेव्हा आपण आटवत राहतो तेव्हाच घालायची आहे, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी छान राहते, अगदी बाहेरच्यासारखी. आता आपल्याला दूध एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी आपलं दूध घट्ट झालेलं दिसते, तुम्हाला कन्सिस्टन्सीवरनं दिसतच असेल. थोडंसं हात लावल्यानंतर चमच्याला आपल्याला समजेल की कन्सिस्टन्सी याची ठीक झाली आहे की नाही. बघू शकतात तुम्ही, मी या प्रकारे चेक केलं आहे, तुम्ही अगदी असं चेक करू शकतात. आता बऱ्यापैकी थंड झालं आहे, मी गॅस बंद केला आहे आणि मला घाई असल्यामुळे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्यात आता छान आपला बदाम शेक थंड करून घेणार आहे. नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत थंड करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी त्याची कन्सिस्टन्सी आता बघू शकतात तुम्ही, असा घट्ट झालेला आहे आपला बदाम शेक आणि तो जसा जसा अजून थंड होत जाईल तसा तसा तो घट्ट होईल अजून. तर आपल्याला आता घाई असल्यामुळे तो मी बाउलमध्ये ठेवला आहे, म्हणजे तो नॉर्मल टेम्परेचरला लवकर थंड होईल, नाहीतर मी एरवी बाहेरच ठेवून थंड करते. पण तुम्हाला देखील घाई असेल तर तुम्ही ह्या प्रकारे थंड करू शकता. आणि हे देखील आपल्याला पर पुन्हा पुन्हा बदाम शेक हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याच्यावर साय येणार नाही. आता बदाम शेक नॉर्मल टेम्परेचरला आल्यामुळे मी याला फ्रीजमध्ये ठेवते आहे पाच ते सहा तासांसाठी. तोपर्यंत आपला बदाम शेक मस्त थंडगार होईल. आता पाच ते सहा तासांनंतर जेव्हा आपण बदाम शेक काढलेला आहे तो एकदम घट्ट झालेला असेल. जसं जसं आपण त्याला हलवू आणि तो थोडंसं टेम्परेचर त्याचं म्हणजे नॉर्मल होईल तोपर्यंत आपला बदाम शेक व्यवस्थित त्याची कन्सिस्टन्सी झालेली असेल. आता आपण मस्त थंडगार बदाम शेक आता घेऊया. त्याच्यासाठी मी थोडं डेकोरेटिव्ह करण्यासाठी चॉकलेट सिरप घेतलेला आहे. चॉकलेट सिरपने ग्लास एकदम डेकोरेटिव्ह दिसतो. आता यात बदाम शेक घालून घेते आहे.
आणि त्यावर थोडंसं गार्निशिंगसाठी मी आता चेरी आणि बदाम घालणार आहे. चेरी आणि बदाम घातल्यानंतर आपला बदाम शेक किती सुंदर दिसतोय बघताना, अगदी बाजारात मिळतो तसाच. तर मग कसा वाटला तुम्हाला बदाम शेक? जर तुमच्याकडे अजून आईस्क्रीम असेल तर तुम्ही कोणत्याही फ्लेवरचे आईस्क्रीम घालू शकता, तुम्हाला आवडेल त्या. मग आवडला ना, ते पण कमी सामानामध्ये एकदम बेस्ट क्वालिटीचा बदाम शेक घरच्या घरी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.